अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथील रेल्वे फाटकाशेजारी बांधण्यात आलेल्या नवीन बोगद्यात पाणी साठल्याने वाहतूक कोंडी. अक्कलकोट स्टेशन येथील रेल्वे फाटकाशेजारी बांधण्यात आलेल्या नवीन बोगद्यात पावसाचे पाणी साठल्याने मोठी वाहतूक कोंडी होत आहे. बोगद्याच्या समस्येविषयी रेल्वे प्रशासन व कॉन्ट्रॅक्टर यांनी सौम्य दुर्लक्ष केल्याने या बोगद्याला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. बोगदा बांधण्यात आला पण पाण्याचा निचरा करण्यात आला नाही, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. कर्नाटक राज्याच्या दक्षिणेकडे जाणारा महत्त्वाचा मार्ग म्हणून ओळखला जातो. तसेच या मार्गाला धार्मिक स्थळे देखील आहेत. देवदर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांना नाहक याचा त्रास सहन करावा लागतोय. सहासष्ट नंबर रेल्वे फाटक दर पंधरा ते वीस मिनिटांनी बंद होत असतो. या फाटकाचा त्रास प्रवाशांना होऊ नये म्हणून तत्कालीन खासदार यांनी बोगद्याची मागणी केली होती. आज त्या बोगद्याचे काम पूर्ण झाले आहे. रेल्वे फाटक बंद झाल्यास या बोगद्यातून प्रवाशांना प्रवास करावा लागतो. शेतकऱ्यांच्या शेतीमाल घेऊन जाताना पाण्यात घासून पडले आहेत. पावसाळ्यातील पाणी निचऱ्याची योग्य ती व्यवस्था न करता बोगदा मार्ग खुला केला आहे. त्यामुळे बोगद्यात दोन फूट पाणी साचल्याने बाजूकडील गावकऱ्यांना साठलेल्या पाण्यातून ये जा करावी लागते. अनेकांच्या दुचाकीमध्येच बंद पडतात, तर चारचाकी वाहने बोगद्यात बंद पडले आहेत. रेल्वे प्रशासनाने पाणी निचऱ्याची व्यवस्था करावी व बोगद्यातील कायमचा पाण्याचा निचरा होण्यासाठी उपाययोजना करावेत, अशी मागणी नागरिकांनी यावेळी केली आहे.
मनमानी कारभार म्हणा किंवा हलगर्जीपणा म्हणा, आमच्या अक्कलकोट रेल्वे स्टेशनला अंडरग्राऊंड पूल केलेला आहे, जिथलं लाईट मोटर व्हेकल्स जे लहान गाड्या आहेत तिथनं जात असतात. हे जेव्हा पूल संपतो त्याच्यासमोर, त्याच्यानंतर म्हणा इथनं मुंबईकडनं जाताना, हैदराबादकडनं येताना त्याच्या अगोदर एक ओढा आहे. तर हे जेव्हा पूल बांधत होते त्यावेळेस माननीय खासदार जय सिद्धेश्वर साहेब महाराज, आमचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब, डी आर एम साहेब हे सगळं निरीक्षणासाठी आलेले होते. तर त्यावेळेस मी नमूद करून त्यांना दिलेलं होतं. मी मेहबूब मुल्ला, माजी सभापती पंचायत समिती, मी त्यांना दाखवलं की हे पाणी जेव्हा ओढा वाहेल तर हे पाणी रिटर्न हे पूलपर्यंत येणार आणि हे पुलामध्ये पाणी थांबणार. तर ह्याने त्याची दक्षता न घेता मी त्यांना कसं हे पाणी नाही येईल हे पण दाखवलं होतं की आपण एक मोठा पाईपलाईन जर इथनं केला येणाऱ्या पावसाच्या पाणीचं आणि ते ओढ्यात नेऊन जरा दूर सोडलं तर ते ओढ्याच्या उताराप्रमाणे ते पाणी वाहून जाईल, पाणी रिटर्न येणार नाही. आता परिस्थिती असं झाली, ओढ्यात पाणी आलं की ते पाणी रिटर्न ते पूलपर्यंत येतोय. तर तिथं हे लहान मोटर, जे लहान सहानसे जे लाईट मोटर व्हेकल आहेत त्यांना अडचण आहे. मोटरसायकलचं तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि आपल्याला माहीत आहे मोटरसायकलवर लहान मुलं असतात, बाया असतात, त्या पाणीतून जाताना तिथं अचानकपणे गाडी स्लिप होऊन पडतात. हे खूप अडचणचा विषय तिथं झालेला आहे. तर ह्या माध्यमातून मी सगळ्यांच्या निदर्शनाला आणून दाखवू इच्छितो ते की ते पाणी तिथनं वाहून जाऊ शकतं आहे, फक्त ह्यांच्या हलगर्जीपणामुळं आणि ह्यांच्या नियोजन अनियोजन असल्यामुळं हे विषय झालेला आहे.
अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Akkalkot.
Thanks for watching Ekmat Digital.